खूप दिवसापासून तुम्ही intraday trading, swing trading, long term बरंच काही केलं, पण तुम्हाला अजूनही प्रॉफिट मिळालेलं नाही, तर अशाच लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. मी तुम्हाला एक असं व्रत सांगणार आहे ज्याच्यामुळं तुमची ट्रेडिंग सायकॉलॉजी चेंज होऊ शकते, कारण त्या एकाच गोष्टीमुळं तुम्हा सर्वांचा आतापर्यंत लॉस झालेला आहे. जास्तीत जास्त लोक तर इंट्राडेमध्ये एकाच गोष्टीमुळं आपला लॉस करतात. याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत की ती कोणती गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही आतापर्यंत थोडंसं 2 मिनिट हा व्हिडिओ पॉज करून विचार करू शकता की मी मागच्या 1 वर्षापासून, मागच्या 2 वर्षापासून, मागच्या 5 वर्षापासून स्टॉक मार्केटमध्ये आहे, पण मला प्रत्यक्ष इंट्राडे ट्रेडिंग करत असताना अजूनही मला ॲव्हरेजली म्हणजे आत्तापर्यंतचा विचार करता मी प्रॉफिटमध्ये नाही. तर याचं काय कारण आहे हे जर तुम्ही लक्षात घेतलं तर सगळ्यात मोठं कारण तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्ही ओव्हर ट्रेडिंगमुळं एका दिवसात झालेला सर्वात मोठा लॉस. आता इथं काय होतं बघा, ओव्हर ट्रेडिंग केलं की त्याच दिवशी तुम्हाला सर्वात जास्त लॉस होतो, हे तुम्ही आठवा, थोडा वेळ विचार करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ज्या दिवशी तुम्ही एकापेक्षा जास्त ऑर्डर घेतलेत किंवा 5 ऑर्डर, 6 ऑर्डर, 10, 20, 25, 50 इतक्या ऑर्डर्स ज्या दिवशी घेतल्यात समजून घ्या त्याच दिवशी तुमचा सगळ्यात मोठा लॉस असणार आहे. कारण याची काही कारणं आहेत की थोडंसं या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर घेऊन जातो आणि जर तुम्ही एकपेक्षा जास्त ट्रेड केले तर काय होतं आणि त्याचे किती मोठे दुष्परिणाम तुमच्या पोर्टफोलिओ बनतात किंवा तुमच्या लॉसमध्ये जमा होतात हे तुमच्या या ठिकाणी लक्षात येईल. आता बघा, एक छोटंसं उदाहरण घेऊन या ठिकाणी आपण समजून घेणार आहे. आता एखादा चार्ट पॅटर्न आहे आणि चार्ट पॅटर्नवर तुम्ही या ठिकाणी एक एंट्री घेतलेली आहे 400 रुपयाच्या आसपास आणि या ठिकाणी तो चार्ट आहे. ओके, आता बघा, पहिला ट्रेड घेतला, तुमचं टार्गेट होतं 400च्या ऐवजी 450 रुपये तुम्हाला टार्गेट घ्यायचं होतं आणि तुमचा SL आहे या ठिकाणी 390 रुपये समजा किंवा 380 रुपयाचा तुमचा या ठिकाणी SL आहे. 380च्या SLवर तुम्ही ट्रेड करताय. आता पहिला ट्रेड तुमची 100 क्वांटिटी आहे. एक छोटंसं उदाहरण घेऊन या ठिकाणी सांगणार आहे. 100 क्वांटिटी आहे, तुमचा टार्गेट ठेवलं तुम्ही 450चं आणि SL ठेवला 380चा आणि तुमचा SL hit झाला. आता तुमचं एकूण PNL जे आहे ते तुम्हाला 2000 रुपये लॉस दाखवेल. आलं लक्षात? आता काय होतं, तुमचा हा पहिला ट्रेड झालेला आहे, लगेच थोड्या वेळानं तुम्ही दुसरा ट्रेड घेता. आता दुसरा ट्रेड समजूया पुन्हा तुम्ही तो 400 रुपयालाच बाय केला आहे, टार्गेट पुन्हा तुम्ही 450 ठेवला आहे, मात्र SL तुम्ही 380च्या ऐवजी SL हा 390 रुपये करता. आता याचं काय कारण आहे, तुमच्या मनामध्ये भीती आहे की SL जर माझा या ठिकाणी 20 पॉईंटचा SL झाला तर 4 आणि 4 2 आणि 2 4000 रुपये माझा लॉस होऊ शकतो, म्हणून तुम्ही या ठिकाणी काय करता, SL खूप छोटा ठेवता, म्हणजे 10 पॉईंटचा 20 पॉईंटचा या ठिकाणी SL ठेवला जातो आणि पुन्हा मात्र क्वांटिटी डबल केली जाते.
लक्षात, क्वांटिटी समजा तुम्ही एक लॉटवर ट्रेड करत असाल तर या ठिकाणी तुम्ही डबल लॉटमध्ये ट्रेड करताय आणि हा SL हा या प्राईसच्या खूप जवळ असल्यामुळं तो पुन्हा SL hit होतो. पुन्हा तुमचं जे लॉस आहे तो 4,500 रुपये, 4,000, 5,000, 6,000 या पद्धतीने तुम्हाला पाहायला मिळतो. या पद्धतीने झाल्यानंतर पुन्हा तुम्ही तिसरा ट्रेड घेता. तिसऱ्या ट्रेडमध्ये काय होतं, तुमची लॉट साईज वाढते. आता लक्षात घ्या, हे तुमचं प्रत्यक्ष प्रत्येकाचा अनुभव आहे. ज्यावेळेस तुमची लॉट साईज वाढते त्यावेळेस तुमचा SL हा आपोआप तुम्ही भीतीनं कमी करता आणि तो तुमच्या प्राईसच्या जवळच असतो आणि तो पटकन हिट होतो. लक्षात, आता तुमचा SL खूप वाढलेला आहे, SL छोटा आहे, पुन्हा तो SL hit होतो, तुमचा लॉस आहे तो 5,000च्या पुढे जातो. आता पुन्हा काय होतं, आता मात्र सगळ्यात मोठी चूक तुमच्याकडून घडते. काय घडते बघा, तुमच्याकडून बऱ्याच जणांकडून नाही तर सगळ्यांकडून ही चूक घडलेली आपल्याला पाहायला मिळते. तुमचा SL, तुमचा जो लॉस आहे तो जवळजवळ 5-6 हजार रुपये या ठिकाणी मायनसमध्ये दिसायला लागतो. पुन्हा मात्र तुम्ही एकदाच 5 लॉट 10 लॉटमध्ये ट्रेड करता आणि ज्यावेळेस तुम्ही 400 रुपयाच्या प्राईसला बाय करता त्यावेळेस डायरेक्ट SL हा 300 रुपये लावता. लक्षात घ्या. आणि टार्गेट विचार करता की आता मी 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मी यातनं एक्झिट करणार नाही आहे आणि माझा जो 6,000 रुपयाचा लॉस आहे तो सगळा भरून मला प्रॉफिट झालं पाहिजे. या उद्देशाने तुम्ही काय करता, तुमचा SL direct 300 रुपयाचा SL ठेवता किंवा एक घेतलेली पोझिशन डायरेक्ट घेतल्यानंतर मोबाईल बंद करून ठेवता किंवा शक्यतो SL सुद्धा काही जण लावत नाहीत. आता बघा काय होतं, आणि अशा वेळेस असं घडतं की 400 रुपयाचा जो काय तुम्ही घेतलेली प्राइस आहे अगदी बरोबर तुमच्या अपोजिट जातं आणि तो तुमचा SL hit करतं आणि इथं मात्र 6,000च्या ऐवजी तुमच्या अकाउंटला 16,000 रुपये. आता मात्र तुमचे हात थरथरायला लागतात, टेन्शन येतं, खूप मोठी रिस्क वाटते, तुमच्या डीमॅट अकाउंटचे बरेचसे पैसे तुमचे गेलेले असतात, स्वतःला तुम्ही एक दोन चापटा पण मारून घेता, हे खरं आहे, लक्षात घ्या. बरीच लोक या पद्धतीने करतात आणि ज्यावेळेस अशा पद्धतीनं तुमचा मोठा लॉस झाल्यानंतर खूप मोठं टेन्शन येतं आणि पुन्हा मार्केटची वेळ संपते आणि तुमचे 1पेक्षा 2, 2पेक्षा 3, 3पेक्षा 4, 4पेक्षा 5 आणि अशा पद्धतीनं 8-10 ट्रेड होऊन तुमचा खूप मोठा लॉस त्या दिवशी झालेला पाहायला मिळतो. सगळ्यात मोठी चूक कुठं होते, तुमचा पहिला ट्रेड. लक्षात ठेवा, जर तुम्ही पहिल्या ट्रेडवरच तुम्ही तुमची पोझिशन जर एक्झिट केली असती तर त्या दिवसाचा लॉस हा तुमचा फक्त 2,000 रुपये राहिला असता. प्रत्येकाला काय वाटतं की आजचं मार्केट हे शेवटचं मार्केट आहे, याच्यानंतर स्टॉक मार्केट याच्यानंतर कधीच ओपन होणार नाही आहे आणि मी कधीच ट्रेड करून घेणार नाही आणि माझा जो झालेला लॉस आहे तो कुठल्याही परिस्थितीत मला आजच कव्हर करायचा आहे. फक्त एवढ्या एकाच गोष्टीमुळं आजपर्यंत स्टॉक मार्केटमधून कोणीही प्रॉफिट मिळवलेलं नाही आहे. आता लक्षात घ्या, तर याच्यासाठी एकच सोपं याच्यावर पर्याय आहे. जर तुमचा एका दिवसामध्ये 16,000 रुपये लॉस झालेला आहे, जर तुम्ही एकच ट्रेड घेतला असता आणि म्हणजे पुढचा एक आठवडा, आठवड्यामध्ये 5 दिवस ट्रेडिंग असते, तर 5 दिवस एका आठवड्यामध्ये कंटिन्यू तुम्ही ट्रेड करताय आणि पाचही दिवस तुम्हाला 2-2 हजार रुपयाचा जरी लॉस झाला तरी सुद्धा तुमचा लॉस 16,000 रुपये झाला नसता. आता इथं काय आहे की तुम्ही 5 वेळा ट्रेड घेताय, याचा अर्थ तुमचा 1-2 वेळा तरी प्रॉफिट होणार आहे. लक्षात, या 5 पैकी 1 वेळा 2 वेळा तरी तुम्हाला प्रॉफिट होईल, बरोबर आहे. तर तुम्ही योग्य पद्धतीने ट्रेड केला तर तुमची प्रॉफिट रेशो वाढत असतो. पण तुम्ही कुठलाही विचार न करता जर ट्रेड करत असाल तर तुमचे 5 पैकी 3-4 सुद्धा लॉसमध्ये या ठिकाणी जाऊ शकतात. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की ट्रेडिंग करत असताना तुमचा लॉस जर लिमिटेड ठेवला आणि जर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं की हा जर विचार केला की एका दिवसात मी फक्त एकच ट्रेड करेन, एकपेक्षा जास्त अजिबात मी ट्रेड करणार नाही. लक्षात घ्या, जर एकच ट्रेड करा, काही दिवस तुम्हाला खूप त्रास होईल, कारण पहिला ट्रेड लॉसमध्ये ज्यावेळेस जातो ना त्यावेळेस माणसाला बसू वाटत नाही, शांत बसत नाही ते, आणि ते एकापेक्षा जास्त ट्रेड घेतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, ज्या दिवशी तुम्हाला लॉस होईल पहिल्या ट्रेडमध्ये त्याच दिवशी तुम्ही एकच ट्रेड करा, पुन्हा ट्रेड करू नका. हे मात्र एवढं मोठं अवघड काम आहे की दुसरा ट्रेड न घेणं. दुसरा ट्रेड न घेणं म्हणजे खूप मोठी, म्हणजे एवढं मोठं हे शिवधनुष्य उचलल्यासारखं आहे. कारण पहिला ट्रेड लॉसमध्ये गेल्यानंतर दुसरा ट्रेड माणूस किती जरी इच्छा नसले त्याची तरीसुद्धा तो घेतो. आणि मित्रांनो, सगळ्यात मोठी चूक आपली याच ठिकाणी होते. जर तुमचा पहिला ट्रेड जर लॉसमध्ये गेला असेल तर दुसरा ट्रेड अजिबात घेऊ नका. लक्षात घ्या, दुसरा ट्रेड घेऊच नका. शक्यतो एक सवय लावा, रोज एकच ट्रेड लावा, भलेही तो तुम्ही कशामध्ये पण करा, पण एकच ट्रेड करा, मोबाईल बंद करा. तुमचा लॉस अथवा असेल अथवा प्रॉफिट असेल तो घ्या आणि तुमची पोझिशन स्क्वेअर अप करून मोबाईल बंद ठेवा आणि दुसऱ्या दिवशीच नवीन ट्रेड करा. जर तुम्ही या पद्धतीने केलात तर निश्चितच एक 8 दिवस जातील, 15 दिवस जातील, 1 महिना जाईल, तुमच्या स्वतःला सवय लागते की मला फक्त एकच ट्रेड घ्यायचा आहे आणि आता मात्र तुमचा जो लॉस आहे तो मात्र फिक्स आहे, जो तुम्ही ठरवता 2000 असेल, 3000 असेल. पण ज्या दिवशी मार्केटनं तुम्हाला एक्स्ट्रा प्रॉफिट दिलं जातं त्या दिवशी मात्र तुमच्या 2-4 दिवसाचा जो काही लॉस झालेला आहे तो एकाच दिवसामध्ये भरून सुद्धा या ठिकाणी निघू शकतो. तर मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ही खूप महत्त्वाची आहे. सायकोलॉजी आपली अशी असते की माझ्यापेक्षा मार्केट बेस्ट नाही, मी सर्वात बेस्ट आहे आणि माझ्या मार्केटनं जे काय माझ्याकडून जे काही लॉस काढून घेतलेला आहे तो मी कुठल्याही परिस्थितीमध्ये भरून काढणार आहे. म्हणून आपले एकपेक्षा जास्त ट्रेड होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, या 16,000 रुपयाच्या लॉससोबत तुम्ही वरती 1-2 हजार रुपये तुमचं ब्रोकरेजसुद्धा एक्स्ट्रा जातं, ज्याचा कुठेही हिशोब लागत नाही.
लक्षात घ्या. म्हणून स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करणारे जे ऑप्शन ट्रेडर वगैरे असतात ते लोक जे प्रॉफिटेबल आहेत ते एक किंवा दोन ट्रेड घेतात आणि याच्यापेक्षा जास्त न ट्रेड करता बंद करतात. कारण त्यांना माहीत आहे आज जरी मला लॉस झाला असेल तरी उद्या मार्केट ओपन होणार आहे, परवा मार्केट ओपन होणार आहे, वर्षभर मार्केट असणार आहे, हजारो वर्ष मार्केट चालणार आहे. तुम्ही असो अथवा नसो तरीसुद्धा मार्केट चालू राहणार आहे आणि या दिवसामध्ये पुन्हा मी माझा भविष्यामध्ये लॉस माझा कव्हर करू शकतो. त्याच्यामुळं आजच मार्केट बंद होणार आहे म्हणून एकपेक्षा जास्त ट्रेड घेऊन लॉस करण्यापेक्षा तुमची ट्रेडिंग तिथं स्टॉप करा. या गोष्टी सगळ्या तुम्हाला माहीत जरी असल्या तरी त्या प्रत्यक्ष उतरणं खूप अवघड आहे. म्हणूनच मी म्हटलं की हे एक एवढं मोठं शिवधनुष्य आहे जे उचलणं खूप अवघड आहे. तर मित्रांनो, प्रयत्न करा, ट्राय करा, एक महिना ट्राय करा तुमच्या ट्रेडिंग स्ट्रॅटेजीमध्ये की एकच ट्रेड लावा आणि एक महिन्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुमची पूर्णतः ट्रेडिंग चेंज झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. हा लक्षात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.